श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर बघा, आजचा विषय खूप महत्त्वाचा होणार आहे, तो म्हणजेच काय, खंडोबा महाराज आपले कुलदैवत जे आहेत त्या कुलदैवतांना आपल्याला हरिद्रा अर्चन करायचं आहे. आता हरिद्रा अर्चन का करावं, कशा पद्धतीने करावं, कोणत्या दिवशी करावं आणि हरिद्रा अर्चन करत असताना कोणते मंत्र म्हणावे आणि एक असा प्रभावी असा मंत्र आहे, तर तुम्हाला बाकी सेवा करायला जमल्यात नाही जमल्यात, तुमच्या घरात घटस्थापना खंडोबांची आहे किंवा नाही आहे, तुम्ही तळी भरतात किंवा नाही भरतात, पण हा मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे. हा मंत्र तुम्हाला दररोज अकरा वेळा तरी जप करायचा आहे. असा हा प्रभावी आपल्या कुलदैवत खंडेराय महाराजांचा मंत्र आहे, तो पुढे मी तुम्हाला सांगेल. तर सर्वप्रथम सांगणार आहे हरिद्रा अर्चन म्हणजे काय. तर बघा, हरिद्रा म्हणजेच हळद. महाराजांना, खंडोबा महाराजांना आपल्याला हरिद्रा अर्चन करायचं आहे. ज्या पद्धतीने कुलदेवीला आपण बघा अभिषेक कुंकुवाचा करत असतो, कुंकुमार्चन करत असतो, त्याच पद्धतीने आपले कुलदैवत खंडेराय महाराज जे असतात त्यांना आपण हळदीचं अर्चन करायचं असते, हरिद्रा अर्चन करायचं असते आणि हळदीने अभिषेक करायचा असतो. आपण बघा जेजुरीला जात असतो, सोन्याची जेजुरी म्हटलं जातं, जे हळद असते ते सोन्याचं स्वरूप होतं त्यावेळी, म्हणून त्याला सोन्याचं रूप दिलं गेलेलं आहे हळदीला आणि हळद ही खंडेरायांना वाहिली जाते. अतिप्रिय असेल तर ती हळद असते, म्हणून आपण हरिद्रार्चन खंडेरायांना अतिप्रिय असल्यामुळे हरिद्रार्चन करायचं आहे. हे हरिद्रार्चन आपल्या घरात केल्याने खंडेराय महाराज हे प्रसन्न होत असतात आणि आपल्या घरामध्ये त्यांचा कृपा आशीर्वाद मिळत असतो. आपल्या घरात लग्न जमत नाही, मुलांचे काही वादविवाद असतील किंवा नोकरीविषयी असतील, शिक्षणाविषयी असतील, विवाहाविषयी असतील, संतती होत नसतील, अशा काही अडथळे असतील, संसारिक अडचणी ज्या बोलतो त्या निवारण्यासाठी आपल्या घरामध्ये या सहा दिवसांच्या कालावधीमध्ये आपल्याला हरिद्रार्चन करायचं आहे. एकवीस तारखेपासून तर सव्वीस तारखेपर्यंत जो कालावधी असतो तो षडरात्रीचा असतो. या सहा दिवसांमध्ये तुम्ही कधीही हरिद्रार्चन करू शकतात. नुसतंच तळी भरणे, चंपाषष्टीच्या दिवशी तळी भरली म्हणजे खंडेरायांची सेवा झाली असं नसतं, तर त्या आधी सुद्धा आपल्याला काही सेवा करायच्या असतात. तसेच तुम्हाला सांगेल, मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं एकतरी पारायण तुमच्या घरात नक्कीच करा आणि करावंच आपण, तेव्हाच आपल्याला त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तर बघा, हरिद्रार्चन करण्यासाठी आपल्याला खंडेराय महाराजांचा तुमच्या घरात जर टाक असेल, जो घटी आपण बसवणार आहोत तो असला तर अतिउत्तम, नसेल टाक तुमच्या घरात तर फोटो असेल, फोटोवरती सुद्धा तुम्ही हरिद्रार्चन करू शकतात किंवा सुपारी स्वरूपात तुम्ही घ्या, खंडेरायांचं सुपारी स्वरूपात तुमच्या घरात विराजमान करा देवघरामध्ये आणि ती सुपारी तुम्हाला हरिद्रार्चन साठी सुद्धा तुम्ही वापरू शकतात. आता टाक जर तुमचा घटी बसवलेला असेल तर मग काय करायचं, तर टाकावरती सुद्धा आपण हरिद्रार्चन करू शकतो. जर तुमच्या घरात घट बसवलेलं नसेल तर बघा, मंगल कलशाची स्थापना आपण एका पाट्यावरती सेपरेट मांडणी करावी का, तरी सुद्धा तुम्ही करू शकतात.
तुम्हाला मांडणी काही करायची नाही, घट बसवायचे नाही किंवा काहीही सेवा करायची नाही, तरी सुद्धा तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसून एक सुपारी स्वरूपात खंडोबा महाराजांना घ्यायचं आहे आणि तिथे तुम्ही हरिद्रार्चन करू शकतात. या पद्धतीने करा, पण करायचीच आहे ही सेवा, आवर्जून मी तुम्हाला सांगेल, कारण या सेवेचा बऱ्याच पद्धतीने फरक तुम्हाला जाणवेल. तर बघा, हरिद्रार्चन करत असताना जे खंडेराय महाराज आहेत त्यांची अति उच्च कोटीची सेवा ही मानली जाते. आणि तसेच सांगेल, जी हळद असते, हरिद्रार्चन केलेली जी हळद असते ती पुरुषांनी दररोज आपल्या कपाळी लावली तरी सुद्धा चालेल, किंवा दर रविवारी जर तुमच्या घरात पारायण होत असेल मल्हारीचं तर रविवारी लावा. आणि तसेच तुम्हाला सांगेल, जर ती हळद असेल तर तुम्ही तीच हळद नेहमी वापरू शकता. ज्या पद्धतीने आपण कुंकुमार्चनचं कुंकू वापरतो लावण्यासाठी कपाळी, त्या पद्धतीने हळदीचा देखील महिला पुरुष सगळे काही असतात ते वापरू शकतात हळदीला सुद्धा. फक्त तुम्हाला सांगेल, जे हरिद्रार्चनचं हळद असते ती वेगळी सेपरेट अशी डब्बीमध्ये ठेवा किंवा पुडी बांधून ठेवा की ती परत देवांना तुम्ही वापरणार नाहीत, ती फक्त आपणच लावायची. परत तुम्ही हरिद्रार्चन कधी करणार असणार तर तुम्ही करू शकता, त्याच हळदीचा वापर तुम्ही करावा, ती प्रभावशाली बनत असते. तुम्हाला जर षडरात्रीमध्ये जमलंच नाही हरिद्रार्चन करण्यासाठी तर येणारा रविवार असेल त्या दिवशी हरिद्रार्चन तुम्ही करू शकता. ज्या, ज्या पद्धतीने बघा आपण कुलदेवीची सेवा करतो, मंगळवारी, शुक्रवारी, अष्टमी येते, पौर्णिमा येते, त्या दिवशी करत असतो, त्याच पद्धतीने खंडेराय महाराजांचं हरिद्रार्चन जर तुमच्याकडून राहून गेलं किंवा तुम्हाला करायचं आहे तर हीच हळद घ्या तुम्ही आणि रविवारच्या दिवशी तुम्ही हरिद्रार्चन खंडेराय महाराजांच्या टाकावर किंवा फोटोवर, मूर्ती असेल मूर्तीवर किंवा सुपारी स्वरूपात तुम्ही मांडलेला असेल देवघरामध्ये खंडेराय महाराजांना तर त्या सुपारीवर सुद्धा हरिद्रार्चन करू शकतात. तर सर्वप्रथम तुम्हाला बघा मी एक मंत्र देणार आहे, हा मंत्र सांगणार आहे. हा मंत्र जो आहे तुम्हाला मल्हारीसप्तशती या ग्रंथामध्ये मिळून जाईल. तर हा मंत्र खूप खूप प्रभावशाली असा मंत्र आहे. हा मंत्र तुम्हाला या सहा दिवसांमध्ये अकरा वेळा तरी पठण करावा. एक माळ केली तर अतिउत्तम, पण अकरा वेळा तरी पठण करा असं मी तुम्हाला सांगेल. हा मंत्र जो आहे तो मल्हारी मार्तंडाचा मंत्र जप आहे. हा मंत्र सत्तेचाळीस वर्णांचा आहे आणि अत्यंत प्रभावी असा आणि लवकर फळ देणारा आहे. म्हणून आपल्याला या मंत्राचा जप नक्कीच अकरा वेळा दररोज करायचा आहे. तुम्हाला तसेच सांगेल बघा, या मंत्राचा जप करत असताना उच्चार जे असतात ते स्पष्ट असावेत आणि शुद्ध असावेत. आता मी तुम्हाला म्हणून दाखवते जो मंत्र आहे तो. पण बघा बाय चान्स तुम्ही नवीन असणार, तुमच्याकडनं चूक झाली तर तुम्हाला सांगेल मंत्र जप अकरा वेळा करा किंवा एक माळ करा. त्यानंतर आपण मल्हारी सप-, महाराज जे आहेत आपले तर त्यांच्याजवळ खंडोबा महाराजजवळ महाराजांजवळ क्षमा मागावी, हात जोडून नमस्कार करा, क्षमा मागा, ते माफ करत असतात. बघा एकदमच सगळे काही शिकत नाहीत, थोड्या थोड्या वेळाने आपण जेव्हा म्हणायला सुरुवात करतो, एक वेळा तुम्ही म्हटलं, एक, एक दिवस म्हटलं, दुसऱ्या दिवशी तुम्हाला जमायला लागेल मंत्र. म्हणून घाबरू नका, पण म्हणायचं आहे उच्चार स्पष्ट होईल अशा पद्धतीने आपल्याला म्हणायचा प्रयत्न करा. इथे मी तुम्हाला देऊन देईल, इथे किंवा मग डिस्क्रिप्शन मध्ये टाकते, त्या पद्धतीने तुम्ही म्हणा. मग आता सुरुवात करते, हळूहळू म्हणायचा हा मंत्र. ओम ह्रीम ह्रूम त्रुम श्रूम ह्रूम ध्रूम प्रियानानंद गंगा महालसाभ्याम सहिताय श्री मार्तंड भैरव रूपाय श्री मल्हारये नमः. ह्रूम ध्रूम ह्रूम स्त्रूम त्रूम भ्रूम ह्रीम. ठीक आहे, या पद्धतीने आपल्याला हा मंत्र जप करायचा आहे. पण तुम्हाला सांगेल खूप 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 प्रभावशाली आहे. या मंत्राचा आपल्या घरात फक्त अकरा वेळा जप करायचा आहे आपल्याला या सहा दिवसांमध्ये. आणि तुम्ही एक वेळा म्हटले, दोन वेळा म्हटले की आरामात थोडा थोडा यायला लागेल मंत्र, पण नक्कीच आपल्या घरात जप करा. म्हटल्यानंतर काही चूक झाली तर कान पकडून क्षमा मागा. बघा, ज्या पद्धतीने कुलदेवी आपली आई असते, कुलदैवत आपले वडील असतात, ते नक्कीच माफ करत असतात. आणि बघा, आपल्याला जमत नाही म्हणून थोडी चूक झाली चालते, नंतर तुम्हाला यायला लागेल. अशा पद्धतीने या मंत्राचा जप तुमच्या घरात करायचाच आहे. तुम्ही घट बसवलेले असेल नसेल काही असू द्या, काही सेवा करत नाहीये, पण या मंत्राचा जप मात्र तुमच्या घरात अकरा वेळा व्हायलाच पाहिजे या सहा दिवसांमध्ये. ठीक आहे. त्यानंतर बघा, हरिद्रार्चन आपण करत असताना, हरिद्रार्चन करताना आपल्याला मल्हारी महाराजांचे ते अष्टोत्तर शतनामावली जी आहे ती म्हणून आपल्याला हरिद्रार्चन करायचं आहे. तुम्हाला बघा गुगलला किंवा युट्यूबला वगैरे सर्च केला तर मिळून जाईल. किंवा बघा तुम्हाला सांगेल आपल्या केंद्रांमध्ये हा जो ग्रंथ आहे कुंकुमार्चनचा, तर तुमच्याकडे दिंडोरी प्रणित जर केंद्र असेल, मठ असतील तर तिथे हा ग्रंथ मिळत असतो. कुंकुमार्चनची सेवा, कुलदेवता आणि कुलदैवत जे आहे त्यांची कुंकुमार्चनची विधी दिलेली आहे त्यामध्ये. त्यामध्ये तुम्हाला एकशे आठ नामावली जी आहे मल्हारी महाराजांची ती मिळून जाईल. तर आता जर शक्य, तुम्ही आता व्हिडिओ कधी बघता ते माहिती नाही मला, पण तुम्हाला बघा गुगलला सर्च केलं तर मिळून जाईल. आणि कशा पद्धतीने हरिद्रार्चन करायचं ते आपण आता पुढे बघूयात.
तर इथे बघा आपला टाक जो आहे तो घटी बसवणार आहोत कलशावरती. जर तुमच्याकडे घटी बसवत नसतील तरीसुद्धा आपण आपल्या घरामध्ये अशा पद्धतीने हरिद्रार्चन करू शकतो. एक ताम्हण घ्या, ताम्हणामध्ये विड्याची दोन पानं ठेवा. विड्याची पानं नसतील तरीही चालेल. आणि टाक जो असतो तो आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचा आहे. आता तुम्ही घटावर जर टाक ठेवलेला असेल तर तो अशा पद्धतीने झोपवलेला असेल, म्हणजे घटी बसलेला असतो टाक. आणि जर तुमच्याकडे घट बसवायची पद्धत नसेल तर टाक असा ठेवायचा तरीसुद्धा चालेल. तर या पद्धतीने ठेवल्यानंतर किंवा अशा पद्धतीने आपला टाक राहील. तर आपल्याला बघा थोडी हळद घ्यायची आहे आणि पायांपासून तर मस्तकापर्यंत म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तर इथे आपण बघा पाचही बोटांमध्ये आपल्याला हळद घ्यायची आहे आणि हळद घेऊन आपल्याला हरिद्रार्चन करायचं आहे. हरिद्रार्चन करत असताना मल्हारी महाराजांची जे अष्टोत्तर शत नामावली आहे ती आपल्याला म्हणायची आहे. ती अशी आहे बघा, ओम प्रणवाय नमः, ओम ब्रह्मणे नमः, ओम उद्रिनाथ नमः, ओम कारार्थाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम मणिमल्ल महादैत्याय नमः. या पद्धतीने आपल्याला हरिद्रार्चन करायचं आहे. आता बघा, हा टाक आपल्याला हलवता येणार नाही, घटावर बसवलेला आहे. घटी बसलेला जो टाक असतो त्यावरती आपण हरिद्रार्चन करत असतो. तर आपल्याला टाक न हलवता साईडचं जी हळद असते ती थोडी थोडी आपल्याला काढता आली तर काढून घ्या वाटीमध्ये, आणि जेवढी काढता येईल तेवढी काढायची आणि जी हळद असते ती आपण रोज वापरू शकतो. या पद्धतीने आपल्याला वापरायची आहे आणि ही हळद आपण सांभाळून ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हरिद्रार्चन आपल्या घरामध्ये दररोज या पाच दिवसांमध्ये, सहा दिवसांमध्ये करायचं आहे. जेवढं जास्तीत जास्त झालं तेवढं चांगलं असतं.
या पद्धतीने आपल्याला हरिद्रार्चन आपल्या घरामध्ये कुलदैवत खंडेराय महाराजांवरती करायचं आहे. खूप खूप अशी सुंदर सेवा आहे. ही सेवा नक्कीच तुमच्या घरात घडायला पाहिजे आणि करायचीच आहे. मनात शंका कोणतीच घेऊ नका, बिनधास्तपणे सेवा करा, काही अवघड सेवा नसते. बघा, हे सहा दिवस कुलदेवीची सेवा आपण वर्षभरामध्ये चार नवरात्र येत असतात तेव्हा करतो, पण बघा खंडेराय महाराजांची सेवा जी असते षडरात्री ही एकच वेळा येत असते एका वर्षभरामध्ये. त्यामुळे आपण ही सेवा चुकवू नका. तुम्हाला जर चालत नसेल, मासिक धर्म असेल, काही प्रॉब्लेम असेल तर आपल्या घरातील दुसरे व्यक्ती जर सेवा करत असतील, सासू असतील, मुलं असतील, मुलगी असेल, जर करत असेल तर त्यांना करायला सांगा. ही सेवा सगळ्यांना करायला चालत असते, त्यामुळे बिंदास असं तुम्ही ही सेवा करायला सांगा आणि त्यांच्याकडून करून घ्या. एक दिवस तरी ही सेवा करा असं मी तुम्हाला सांगेल. ज्या दिवशी तुम्हाला चालेल त्या दिवशी करा, चंपाषष्टीच्या दिवशी करा किंवा हे पाच दिवस जे आहेत आपल्या आधीचे या दिवसांमध्ये नक्कीच ही सेवा करा. चला मग सांगितलेली माहिती जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते, खंडेराय महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.